राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील खोडदच्या विज्ञानपंढरी असलेल्या जागतिक दुर्बीण प्रकल्पात अर्थात जीएमआरटी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात अनेक नामवंत संस्था, शाळा व अभियांत्रिकी विद्यालये सहभागी झाले आहेत. दोन दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च दोन हजार एकोणीस या दिवशी हे दुर्बीण केंद्र व इतर विद्यालय आणि महाविद्यालयातील वैज्ञानिक प्रकल्प सर्वसामान्यांना पाहण्यासाठी खुले ठेवण्यात येणार आहेत. ग्रामीण भागातील विद्यालये, महाविद्यालय व शाळांना गणित, भौतिक, रसायनशास्त्र, जीवशास्त्रातील प्रकल्प प्रदर्शित करण्यासाठी या ठिकाणी मागील सतरा वर्षांपासून विनामूल्य व्यासपीठ देण्यात आलं आहे. प्रदर्शनातील प्रकल्प प्राथमिक म्हणजेच पाचवी ते सातवी, माध्यमिक म्हणजेच आठवी ते दहावी, उच्च माध्यमिक, डिप्लोमा, डिग्री, बीएससी आणि अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंग आणि एमएससी अशा चार गटांमध्ये विभागणी केलेले हे प्रदर्शन आहे. यामध्ये पंचेचाळीस शाळा, पंचावन्न कॉलेजेस, पंचवीस संस्थांचे एकूण दोनशे प्रकल्प सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनामध्ये खगोलशास्त्रज्ञांशी थेट संपर्क साधून प्रश्नही विचारण्याची सोय करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांसोबत शेतकरी, महिला आणि सामान्य नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली आहे. या प्रदर्शनाप्रसंगी जीएमआरटीचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ प्रोफेसर यशवंत गुप्ता, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी डॉक्टर जे के सोळंकी आणि इतर विद्यार्थ्यांबरोबरही आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी बातचीत केली आहे. पाहूयात या बातमीचा आढावा.
मी माझं नाव अमृता किसन सालकर आहे. मी शिरूर विजयमाला स्कूलमधून आले आहे. मी म्हणजे आत्ता थोड्या वेळापूर्वीच आम्ही इथं पोहोचलो आहोत. इथं खूप वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत, म्हणजे सोलार एनर्जीपासनं कशी आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळते किंवा जशी आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. काही काही जागी डायरेक्टली सोलार सिटीज आहेत, सोलार प्लांट्स किंवा जे ग्रीन हाऊस इफेक्ट्स आहेत त्याच्यावर सांगितलं गेलेलं आहे. इथे वॉटर वॉटर सेवियर वगैरे, वॉटर कन्झर्वेशन, ट्री प्लांटेशनचं वगैरे खूप सारे आहे. म्हणजे ट्री प्लांटेशनचं मी मागं पाहिलं की झाडे आपण शेतात पटकन पटकन कसे लावू रोपू श रोप लावू शकतो ते सुद्धा तिथं सांगितलेलं आहे. ते म्हणजे खूप असं वेगळ्या पद्धतीने त्यांनी ते तयार केलेलं आहे. हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि बरेच म्हणजे इंडक्शन मोटर किंवा आणखी आपल्याला खूप म्हणजे कम्प्युटरचे पण खूप आहेत आणि त्यासोबतच काही इंजेक्शन्स टाईप असतात, म्हणजे सगळं पुठ्ठ्याचंच बनवलं असतं, पण त्या इंजेक्शन सिरिंजमधून जर आपण ती सिरिंज दाबली तर आपल्याला ते चालवता येतं, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे, मेकॅनिकल हँड वगैरे सुद्धा आम्ही पाहिलं. परत आणखी तिथे पोल्युशनबद्दल वगैरे सांगितलेलं आहे खूप. सी वेस्ट, वेस्ट कशी सेपरेट करायची, प्लॅस्टिक वेस्ट, ग्रीन वेस्ट, म्हणजे जी ओली आहे, सुकी आहे, तिथे कलर कलर इंडिकेटर्स दाखवून कसे ते सेपरेट करायचे ते पण तिथे सांगितलेलं आहे.
माझं नाव ईशान सुनील बडे आहे. माझ्या स्कूलचं नाव विजय इंटरनॅशनल स्कूल आहे.
मी ह्या पा मी पहिल्यांदा पार्सिटी पार्टिसिपेट घेतले आहे, म्हणून मला सगळ्यात आधी खूप घाबरल्यासारखं वाटलेलं, पण आता जरा चांगलं वाटते.
माझं नाव तनिष्का अविनाश आहे. मी पण या मी विजय इंटरनॅशनल स्कूलमधून आहे. मी पण या प्र मी पण या एक्झिबिशनमध्ये पहिल्यांदाच भाग घेतलेला आहे. मला पण आधी खरंच खूप भीती वाटली, पण नंतर नाही, पण नंतर मला अजून असं वाटायला लागलं मी अजून बोलू शकते काहीतरी.
माझं नाव वेदांत नवटे. इतर पण रुरल विभागामधले आम्ही प्रदर्शन बघितले, पण यामध्ये असं नवीन वाटलं की म्हणजे छोट्या मुलांच्या म्हणजे त्यांच्या बुद्धी क्षमतेच्या म मदतीने त्यांनी खूप म्हणजे जेवढं करायला पाहिजे त्यापेक्षा जास्त त्यांनी म्हणजे करून दाखवलं आहे. हा बायोगॅस प्लांट बघितलं तरी पण असं वाटलं की म्हणजे त्यांच्या त्यांना तेवढं आत्ता पण शिकवत पण नसतील तरी पण त्यांनी म्हणजे जे शिकवत नाही त्यांच्या म्हणजे म्हणजे अभ्यासिकाच्या बाहेरचं त्यांनी करून दाखवलं याच्यामध्ये. आणि बाकीचे पण प्रदर्शन बघितले म्हणजे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा यूज चांगला केला आहे त्यांनी. ते वायफायचं ते लायफायचं होतं त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हणजे स्पीड कसं आपण वाढवू शकतो इंटरनेटचा ते पण त्यांनी चांगल्या रीतीने सांगितलं इथे या प्रदर्शनामध्ये. आणि बाकीचं पण म्हणजे कसं आपलं कॉस्ट कमी होईल दैनंदिन जीवनामधले हे असं एवढं त्यांचं साहित्य वापरून हे पण त्यांनी चांगलं सांगितलं आहे.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून जी एम आर टी गेले अनेक वर्ष विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करतात आणि दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी व त्याच्यानंतरचा दुसरा दिवस म्हणून आपण एक विज्ञान प्रदर्शन आयोजित करतो. या वर्षीच्या विज्ञान प्रदर्शनमध्ये जवळपास पंचेचाळीस शाळांचे आणि बावन्न महाविद्यालयांचे जवळपास दोनशे प्रोजेक्ट, त्याचबरोबर पंचवीस संस्था त्यांचे जवळपास तेवढेच प्रोजेक्ट आहेत आणि जी एम आर टी असं एक सामूहिकरित्या आपण एक विज्ञान दिन या ठिकाणी साजरा करतो. ही एक विज्ञान जत्रा आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली म्हण समजलं तरी आपण एक एक शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत. काही कॉन्व्हेंट शाळा आहेत, इंग्लिश मिडियम शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या अगदी जिल्हा परिषदेच्या शाळेचे विद्यार्थीसुद्धा दोन दिवस उत्सुकतेने आपले प्रकल्प या ठिकाणी साजरे करत जातात आणि ह्या विद्यार्थ्यांच्यामध्ये उद्याचा भारत दडलेला आहे आणि तो आपण जी एम आर टीच्या माध्यमातून त्यांना एक प्रोत्साहन देऊन आपण हे उद्याचे सायंटिस्ट किंवा शास्त्रज्ञ निर्माण करण्यासाठी एक व्यासपीठ जी एम आर टीने दिलेलं आहे. यावर्षी तुम्ही बघितलं असेल तर आत्ता जवळपास तीन वाजेपर्यंत अंदाजे दहा हजार विज्ञानप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक वर्षीची जी विज्ञानाची थीम आहे तशाच प्रकारची ह्याही वर्षी एक विज्ञानाची थीम आहे की सोप्यासाठी विज्ञान. मग प्रत्येक गोष्ट जी मा ह्युमन बिईंगसाठी आहे, वेगवेगळ्यासाठी आहे, त्याच्यासाठी विज्ञान काय, तर हे जर का तुम्ही शालेय विद्यार्थ्यांचे एक एक प्रकल्प बघितले की जो आता आपल्याला दिसतात, या प्रत्येकातनं तुम्हाला असं समजेल की माणसांच्या सोयीसाठी, माणसाचं जीवन सुकर होण्यासाठी ही विद्यार्थ्यांच्या कल्पना शक्तींचा खरंच म्हणजे आपण त्यांना विचार करायला पाहिजे आणि हाच उद्याचा भारत आहे की पुढचं जीवन आपण सुकर करू शकू.
तो हमारा ये जो जी एम आर टी का साइंस डे है, ये शायद भारत का सबसे बड़ा साइंस डे माना जाता है. करीब पंद्रह सोलह साल से हम यहाँ पर मना रहे हैं साइंस डे. हम दो दिन करते हैं. क्यों? क्योंकि इतने लोग आते हैं कि एक दिन में कर पाना नामुमकिन है. तो हर दिन में कम से कम करीब आठ से दस हज़ार लोग आते हैं यहाँ का साइंस डे देखने के लिए. और यहाँ पर स्कूल से लेके कॉलेज से लेके बड़े बड़े रिसर्च ऑर्गेनाइजेशन सब आते हैं, अपने स्टॉल लगाते हैं, अपने साइंस प्रोजेक्ट्स के बारे में एग्जीबिशन करते हैं, क्या वो रिसर्च काम करते हैं उसके बारे में लोगों को जानकारी देते हैं. तो इस तरह से ये ना केवल जी एम आर टी का साइंस डे है, बट पूरे पुणे रीजन का और उससे भी ज़्यादा. अभी तो हमें रिक्वेस्ट मिलते हैं बॉम्बे से, नासिक से, सतारा से, हमारे कोलीग हैदराबाद से बलून फैसिलिटी, उनका एग्जीबिशन यहाँ लगा हुआ है. तो इस तरह से ये हर साल और ज़्यादा से ज़्यादा लोकप्रिय होता जा रहा है और हमें इसका गर्व है कि हम इतने अच्छे तरीके से इतना बड़ा एक ये कार्यक्रम साइंस डे का जी एम आर टी में रखते हैं. इस साल के साइंस डे में दो खास बात हैं. एक तो हमारा इस साल एक थीम है जो कि International Year of Periodic Table जो मनाया जा रहा है इस साल. तो हमने ये कोशिश की है कि उस पर ज़्यादा ध्यान दिया जाए हमारे एग्जिबिट्स में. तो जो हमने एक ख़ास इनवाइटेड लेक्चर भी ऑर्गेनाइज़ किया पीरियोडिक टेबल पर, और कई सारे एग्जिबिट्स हैं जो जो ये दिखाते हैं कि पीरियोडिक टेबल क्या है, उसका क्या महत्व है, उससे हम साइंस के बारे में क्या जानकारी प्राप्त करते हैं. और दूसरा एक हमारा थीम है इस साल का जी एस नाइन्टी, यानी कि गोविंद स्वरूप नाइन्टी इयर्स. तो गोविंद स्वरूप जो हमारे इस ग्रुप के फाउंडर थे, जिन्होंने जी एम आर टी का आइडिया शुरू किया और जी एम आर टी को बनाया, वो इस साल नब्बे वर्ष के होने वाले हैं. तो इसकी ये खास हमारी इस साल उसका सेलिब्रेशन है. तो ये दो हमारे खास थीम हैं इस साल के, जो कि ज़्यादा आकर्षण ज़्यादा आकर्षित बना रहे हैं इस साल के साइंस डे को.